राजेश रात्री बाईकवरून पंढरपूरहून सोलापूरच्या दिशेने जात असताना त्याला एकटी मुलगी रस्त्याच्या कडेला उभी असलेली दिसली. तिच्या चेहऱ्यावरती मास्क होता, फक्त तिचे डोळे दिसत होते. तिच्या हातामध्ये मोठी बॅग होती. राजेशला पाहून वाटलं की कदाचित बस किंवा ऑटोची ती वाट बघत असेल. राजेश जवळ गेला आणि त्याने बाईक थांबवली. अनोळखी व्यक्ती बघून ती मुलगी घाबरली. राजेश शांतपणे म्हणाला, घाबरू नको, तू मला माझ्या बहिणीसारखी आहेस. मी तुला मदत करण्यासाठी थांबलो आहे. ती मुलगी म्हणाली, मला मदतीची गरज नाही, सॉरी, तुम्ही निघून जावा. माझी बस थोड्याच वेळात येणार आहे. राजेश म्हणाला, ठीक आहे, बस येईपर्यंत मी इथे थांबेन. तुम्ही बसमध्ये चढला की मी निघून जाईन. मुलगी थोड्या रागाने म्हणाली, तू इथे थांबू नकोस, मला तुझी मदत नको आहे. त्यावर राजेश ठाम आवाजात म्हणाला, ताई, मी तुम्हाला एकटीला सोडू शकत नाही. माझी आजी नेहमी सांगते, रात्री जर एखादी महिला, एखादी मुलगी दिसली तर तिला आपली आई, बहीण मानून तिला मदत करावी. ती सुरक्षित असेपर्यंत तिथं थांबावं. मुलगी थोडं हसली आणि म्हणाली, तुझी आजी खरंच खूप शहाणी आहे. पण तरीही तू निघून जा, मला तुझी मदत नको आहे. राजेश म्हणाला, हे ठिकाण सुरक्षित नाही ताई. इथे जवळच रेल्वे स्टेशन आहे. अनेक प्रवासी थांबतात आणि कधीकधी वाईट लोकही फिरकतात. तुम्हाला माझ्यामुळे त्रास होत असेल तर मी थोडं लांब जाऊन उभा राहतो. पण या क्षणी तुम्ही माझी जबाबदारी आहे आणि ते मी सोडणार नाही. मुलगी म्हणाली, ठीक आहे, आधी तुझं ओळखपत्र दाखव. राजेशने आपला ड्रायव्हिंग लायसन्स काढून दिला. मुलीने त्याचा फोटो मोबाईलमध्ये सेव्ह केला आणि म्हणाली, आता तू तिकडे लांब जाऊन उभा राहा. राजेश समोरच्या बाजूला जाऊन थांबला. बराच वेळ गेला, पण बस आली नाही. घरून आईचे फोन वारंवार येत होते. शेवटी तो त्या मुलीजवळ जाऊन म्हणाला, ताई, अजून बस आली नाही. आत्ता जवळपास बारा वाजले आहेत. मला पण घरी जायचं आहे. माझ्या आईचा फोन सारखा येत आहे. तुम्हाला माझ्यावर थोडा जरी विश्वास असेल तर प्लीज माझ्या बाईकवरती चला, मी तुम्हाला जाऊन सोडतो. मुलीने मास्क काढला आणि म्हणाली, मी इन्स्पेक्टर वैशाली देशमुख. माझी टीम इथे जवळच भिंतीच्या पलीकडे थांबलेली आहे. या भागामध्ये गुन्हेगारी प्रकार वाढल्यामुळे आम्ही असा सापळा रचला आहे. आज कुणीही गुन्हेगार सापडला नाही, पण तुझ्यासारखा जबाबदार भाऊ भेटला, मला समाधान मिळालं. वैशाली पुढे म्हणाली, जर प्रत्येक भाऊ असाच विचार करेल तर कुठेही वाईट घटना घडणार नाही. राजेश हसत म्हणाला, ताई, जर तुम्ही आद अगोदरच सांगितलं असतं तर मी घरी लवकर गेलो असतो. माझी आई वाट बघत आहे आणि मला खूप भूक लागली आहे. इतका वेळ तुम्ही माझी परीक्षा घेतलात का? वैशालीजवळ बोलावून तिने त्याला हलकंसं चापट मारत म्हणाली, माझा भाऊसुद्धा तुझ्याच वयाचा आहे. मी तुझी परीक्षा घेत नव्हते, पण हा आनंद अनुभवत होते. तुझ्या वागण्यातून मला लगेच कळलं की तू खरा भाऊ आहेस. शेवटी ती म्हणाली, आता जा, आईला सांग की माझ्या बहिणीचं कर्तव्य मी निभावलं आहे. राजेशने तिला सलाम केलं आणि म्हणाला, ताई, तुम्ही खूप चांगले काम करत आहात, धन्यवाद. तो बाईकवर बसून निघून गेला. वैशाली त्याच्याकडे पाहत उभी राहिली, जोवर तो नजरेआड होत नव्हता. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.